श्री swami samarth. पुढचे काही मिनिटं तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण काही मिनिटांमध्ये देवांकडून तुम्हाला संरक्षण कवच मिळणार आहे. आज रात्री देव तुम्हाला म्हणतात, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली तुमची पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल. ज्या काही घटना तुम्ही आजपर्यंत मोडून काढला आहात, ज्या अडचणीतून मार्ग काढलेल्या आहात, ते आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा. सर्व काही सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील. पुढे चालायचं आहे. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावं की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता तो फक्त देवासोबत तुमचे संभाषण आहे. हे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही, पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ रुजलेला आहे. आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते सर्व घडणार आहे. अचानक आज चमत्कार घडणार आहे आणि असंच एका दिवशी तुम्हाला अचानक तुमची वेळ येणार आहे आणि यश तुम्हाला मिळणार आहे. आणि त्या अडचणी तुम्ही स्वतः झेलल्या आहात आणि त्यामुळे तुमचं दुःख काय आहे, तुमचं परिस्थिती काय आहे हे तुम्हाला फक्त माहिती आहे आणि जे स्वामींना माहिती आहे ते इतर कोणी जाणून नाही. त्यामुळं तुम्ही इतर कुणाला कितीही सांगायला गेला तरी ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण हसून ऐकतील आणि आनंद होऊन त्यांनी बाकीच्यांना हसून तुमच्या गोष्टी चार चौघात जाऊन सांगतील. त्यामुळे कोणासमोर आपण व्यक्त व्हायचं किंवा कोणाला कितपत काय सांगायचं हे तुमच्यावरती आहे. आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या अडचणी देखील तुम्हाला मार्ग मिळवून देतील. चिखलामध्ये पाय फसले तर आपण नळाजवळ जायचं असतं, परंतु नळाला पाहून आपण चिखलामध्ये कधीही जाऊ नये. तुमच्या आजूबाजूला अशीही माणसं आहेत जे प्रत्येक गोष्ट सहजासहजी स्वीकार करत नाहीत. जर ते चुकत असतील तर हो मी चुकतो असंही म्हणणार नाहीत आणि जर योग्य असतील तर ते तुम्हाला सहकार्यही करणार नाहीत. तुमच्या हाताने तुमचं जीवन घडत असतं, त्यामुळे तुम्हाला तुमचा सांभाळ करायला समर्थ आहेतच, पण आपण काय करतो किंवा आपण कितपत काय घडवतो, आपले कर्म काय काय आहेत, आपले स्वभाव काय आहेत, आपले विचार काय आहेत, हे सर्वस्वी याचं भान आपल्याला स्वतःला ठेवायला हवं. आपण स्वतःवरती जितकं लक्ष केंद्रित करू तितकंच आपण आपला विकास घडवत असतो.
कारण कुणीही तुम्हाला साथ द्यायला येणार नाही. त्यामुळं इतरांचा विचार न करता आपण काय घडवतो आणि आपण कसा विचार करतो यावरती लक्ष केंद्रित करायचं. ते तुम्हाला नक्कीच गोष्टी सापडतील ज्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे, जे तुमचं आयुष्यामध्ये ध्येय आहे, जे कामं तुम्ही आधीच ठरवता आणि मग करता, त्या गोष्टींपेक्षा तुम्हाला जे समोर आलेलं असतं त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष केंद्रित केला तर त्या गोष्टी तुमच्या हातून सहज होतात. कोणत्याही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या अवघड वाटून घेण्याआधी तुम्ही त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण अशक्य गोष्टीही शक्य असतात. स्वामी सगळं काही शक्य करतात, फक्त तुमच्या प्रयत्नांची तयारी तिथे असायला हवी. तुमचे प्रयत्न तिथे कमी पडता कामा नये आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते. इतरांवरती तुम्ही अवलंबून राहाल तर तुम्ही फक्त अवलंबूनच राहाल आणि तुम्ही पुढे काहीच करू शकणार नाही. देवाला माहिती आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी भारावून गेलेले आहात, पण बाळा नेहमी लक्षात घ्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण नक्कीच येत असतो. जिथे सगळं काही संपलं असं वाटत असतं तिथे नव्याने सुरुवात नक्कीच होत असते. वाईट गोष्ट घडली की त्यामागून एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते. त्यामुळे धीर संयम न सोडता आपण आपलं मार्ग सोडायचं नसतं, कारण हीच तर तुमच्या देवाची परीक्षा पाहत असतात, जे देवाला तुमच्याबद्दल सर्व काही माहिती असतं. तिथून तुमच्या परीक्षेची सुरुवात होत असते. परिणाम काय होणार आहे ते आपल्याला माहिती असतं आणि कदाचित कधी आपल्याला परिणामांची भीतीही नसते आणि त्यावेळी आपल्याला भीती न बाळगता प्रत्येक अडचणीला सामोरं जायचं आहे. त्यातून तुम्हाला एकतरी शिकवण मिळणार आहे किंवा तुम्हाला लढण्याची जिद्द मिळणार आहे. त्यामुळं संकटांना घाबरून न जाता आपण तिथे तोडगा काढायचा आहे आणि सामोरं जायचं आहे, कारण तुम्हाला खेचणारे, पाय ओढणारे तुमच्या जवळचेच असतील आणि त्यावरती तुम्हाला लक्ष अजिबात घालवायचं नाही आहे आणि तिकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे, कारण ते तुमचेच लोकं असतात जे तुम्हाला पाण्यात बघत असतात. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपण काय करतोय तिकडे लक्ष द्यायचं आहे, कारण त्या लोकांची वेळ जेव्हा चांगली असते त्यावेळी तुम्हाला ते अजिबातच विचारणार नाहीत आणि ज्यावेळी तुमची वेळ चांगली येईल त्यावेळी ते तुमच्यावर जळत राहतील. त्यामुळे तुमची परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून स्वतःचं कार्य करत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्काराचा असा एक दरवाजा उघडतो ज्यावरती इतरांना कुणाला विश्वास बसणार नाही, पण तुमचा मार्ग त्यावेळी नक्कीच सोपा होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये हा बदल नक्कीच घडणार आहे. अपेक्षित सहकार्य करतील, तुम्हाला पाठिंबा देतील, पण असे कमी लोक आहेत जे तुम्हाला मनापासून सहकार्य करत असतील.
या कलियुगामध्ये काही लोक इतकी निर्लज्ज असतात, इतके निर्धास्तपणे राहत असतात की इतरांना ही लोक त्रास देतात आणि स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतात. आणि जे प्रामाणिक असतात, मनाने चांगले असतात, चांगल्या प्रकारे राहत असतात, त्या लोकांना अशा लोकांमुळे खूप त्रासाला सहन करावं लागतं. आणि त्या लोकांची काय चूक असते की अशा लोकांमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. आणि जो त्रास देणारा असतो तो इतरांना त्रास देऊन स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतो. पण सगळ्या यातना, सगळ्या दुःख हे दुसऱ्या सहन करणाऱ्या लोकांना सहन करावं लागत असतं. अशा वेळी बाळांनो, तुम्ही फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वतःवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला संयम ठेवायचा आहे, तुमचं मन शांत ठेवायचं आहे. कारण रागाच्या भरात कुठलाही निर्णय चुकत असतो आणि कुठलीही गोष्ट आपण सहजासहजी स्वीकार करू शकत नाही. जर त्याच वेळी तुमचं डोकं शांत असेल तर तुम्ही घेतलेला कुठला निर्णय चुकत नाही. तुमच्या प्रत्येकाच्या आंतरिक स्थितीमध्ये असं एक प्रतिबिंब दडलेलं आहे जे तुम्हाला स्वतःला ओळखायचं आहे. आणि तुमचं जे वर्तणूक आहे, तुमचं जे स्वभाव आहे, तुमचं जे विचार आहेत आणि तुमचं जे कर्तृत्व आहे ते परिणामकारक आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळी तुम्ही स्वतःला ओळखता त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडत असतो. त्यामुळे नकारार्थीपणा आयुष्यामध्ये घेऊन बसण्यापेक्षा तुमचे विचार होकारार्थी ठेवा आणि तुम्हाला जे संधी मिळत असतात त्याचं सोनं करायचा प्रयत्न करा. त्यामुळं हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा तेच दोन हात चालवले तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक पडतो. कारण समर्थ नेहमीच तुमच्या पाठीमागे समर्थपणे आहेतच. पण परमेश्वराने असं कधीच म्हटलेलं नाही की फक्त देवदेव करा आणि दुसऱ्यांच्या विश्वासावर, दुसऱ्यांच्या जीवावर अवलंबून राहा आणि स्वतः मात्र काही करू नका, असं परमेश्वरानं कधीच म्हटलेलं नाही. तू काहीतरी कर, मग मी तुझ्या पाठीशी आहे, असं नेहमीच तुम्हाला देवाने संकेत दिलेले आहेत. सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहेत, पण ते घडवणं तुमच्याही नियंत्रणात आहे, तुमच्या हातात आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गाला गेलात तर नुकसान तुमचंच आहे, जर चांगल्या मार्गाला गेला तर फायदाही तुमचाच आहे.